नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण केली. जिवती काल दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ला मौजा लोहगड येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सामाजिक न्याय पंधरवाडा उपक्रमांतर्गत जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सामाजिक न्याय पंधरवाडा निमित्ताने गावोगावी जाऊन महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची पेरणी समाजामध्ये करून स्वाभिमानी समाज निर्माण करण्याचा मानस आयोजकांचा आहे. सोबतच वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे आयोजित आरक्षण उपवर्गीकरण जनाक्रोश आंदोलनाची प्रसिद्धी करून जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावे यासाठी आवाहन केले जात आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अंकुश गोतावळे तर मार्गदर्शक म्हणून श्री रमाकांत जंगापल्ले, श्री दीपक गोतावळे सर, श्री विजय गोतावळे हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री देविदास कांबळे सर यांनी, सूत्रसंचालन श्री बालाजी व्ही वाघमारे सर यांनी तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट किशोर तोगरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी पलमेटे, लक्ष्मण तोगरे, ज्ञानोबा तोगरे, पंढरी वाघमारे, ॲडव्होकेट नागनाथ कांबळे, बालाजी ग वाघमारे, बालाजी मा वाघमारे, बालाजी कांबळे, नारायण सूर्यवंशी, केशव पलमेटे, संदीप नोबळे, रमेश पलमेटे, श्रीरंग शिकारे, विकास मोतेवाड, देवराव शिकारे, भागोजी केंद्रे, दत्ता शिकारे सर, सतीश तोगरे यांनी परिश्रम केले. जिवती तहसील रिपोर्टर लहूजी गोतावलेची रिपोर्ट.
तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. अ, मा- भरतीची तयारी करत असून मागील पाच वर्षापासून एक दोन मार्काने मी हुकत आहे. तरी मी वीस मेला मुंबईला येणार व आरक्षणाचे वर्ग वर्गीकरण घेणार आणि येणाऱ्या भरतीमध्ये मी अधिकारी होणार.
शेतकरी माणूस एक दिवस शेतीचे कामं बाजूला ठेवणार आणि लेकरा बाळासाठी एक दिवस मुंबईला येणार, लेकराच्या बाळासाठी वर्गीकरण घेणार.